धुळे ग्रंथोत्सव निमित्त ग्रंथदिंडी उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की दिनांक 28 व 29 फेब्रुवारी 2024 रोजी या 2 दिवसीय ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्ताने सदर या धुळे ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून याचे उद्घाटन आज जिल्हाधिकारी अभिनय गोयल, सीओ शुभम गुप्ता, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या हस्ते या ठिकाणी या ग्रंथोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून नाशिक विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर श्री दत्ता परदेशी आखेसर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ग्रंथदिंडीचा शुभारंभ करण्यात आला. तदनंतर उद्घाटन सोहळा, तदनंतर कथाकथन, बालकवी संमेलन, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असा कार्यक्रम आज दिवसभर पार पडले. तर दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 12 दरम्यान परिसंवाद, 12:30 ते 2 दरम्यान शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, दुपारी 2 ते 3:30 बहुभाषिक कवी संमेलन, 3:30 ते 4:30 स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांचे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन समारोप 4:30 ते 5:30 दरम्यान होणार असल्याचे समजते. तर या कार्यक्रमांना सर्व कवी प्रेमी श्रोतेगण, नागरिक, धुळेकरांनी उपस्थित राहून या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन धुळे ग्रंथालय जिल्हा ग्रंथालय अधिकारी श्री चंद्रशेखर ठाकूर यांनी केले आहे. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व विद्यार्थी, युवक, तरुण तरुणी, कविप्रेमी, ग्रंथालय चालक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी चंद्रशेखर ठाकूर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण विभाग, मंत्रालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रंथोत्सव 2023चं आयोजन आपण इथे करत आहोत. स्थळ आहे आपलं ग्रंथभवन, नकाने रोड, देवपूर, धुळे. या ठिकाणी आज सकाळी जैन सिनियर कॉलेजपासून ग्रंथ दिंडीचं आयोजन केलं होतं आपण, त्याचा शुभारंभ झालेला आहे. ग्रंथदिंडी आपली जैन सिनियर, जैन ज्युनियर मार्गे आंबेडकर लॉ कॉलेज, त्यानंतर आपल्या इथे सांगता झाली. त्यानंतर आता ग्रंथोत्सवाचं उद्घाटन होईल 11 वाजता आणि त्यानंतर यामध्ये कवी संमेलन, परिसंवाद, कथाकथन असे विविध प्रकारचे कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेले आहेत. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आहे, त्यानंतर विविध प्रकाशनांचे स्टॉल आपल्याकडे आहेत.
जवळजवळ 8 ते 10 प्रकारचे स्टॉल आहेत विविध प्रकाशनांचे, लोकल प्रकाशनांचे, बाहेरच्या प्रकाशनांचे. त्याच्यात धुळे जनतेने जास्तीत जास्त लाभ घ्यावा एवढा आमचा ग्रंथोत्सवाचा उद्देश आहे. त्या उद्देशाने आपण हा ग्रंथोत्सव साजरा करतोय.
सर.
संस्कृती वाढावी, वाचन चळवळ वाढावी, सार्वजनिक ग्रंथालयांना बळकटी यावी, हा प्रमुख उद्देश या ग्रंथोत्सवामागचा आहे.
श्रीकांत धुरे साहेब, पोलीस अधीक्षक धुळे.
मी उषा नंदकुमार देवपूरकर, कविता प्रकाशन.
अशा या 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी भरभरून असा प्रतिसाद आम्हाला द्यायचा आहे.
आम्ही आत्ताच नव्याने परत सुरू केलेलं आहे. तरी आमच्या ग्रंथालयाला सर्वांनी भेट द्या. फुले कॉलनी, सर्व प्रकारचे पुस्तकं, MPSC, UPSC ग्रंथ सगळे आहे, बालसाहित्य
ग्रंथोत्सव समिती यामध्ये जे आहेत माननीय श्री Sachin Dhopade, सहाय्यक ग्रंथालय संचालक नाशिक हे अध्यक्ष आहेत. तसेच माननीय श्रीमती पुष्प शिक्षण अधिकारी, माननीय श्रीयुत डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, अध्यक्ष खानदेश साहित्य संघ धुळे, माननीय श्री प्रकाश पाटील, प्रकाशन संघटनेचे प्रतिनिधी, माननीय श्रीयुत अविनाश फटाणे, अध्यक्ष धुळे.
सगळे ग्रंथ आहेत. सगळे आम्ही कमिशन पण व्यवस्थित देतो, सगळ्यांना कमिशनाने पुस्तकं देतो, घरपोच पुस्तकं मिळतील. सर्वांनी अवश्य एकदा आमच्या फुले कॉलनीमध्ये भेट द्या आमच्या ग्रंथालयाला.
की मजा होती है तालियों में और कार्यक्रम की मजा होती है तालियों में. बोली बोली पटी जायचे म्हणा गया मना शेतकरी राजा राजा बोया या चोटा लबान लांडगा या अत्याचारी भ्रष्टाचारीतले कितला बी द्या तुम्ही गाया, कारण यातल्या सरी जायचे पुऱ्या गोया. आमना डॉक्टर टोटतीन यातल्या सुया दवाई उघडतीन त्यासना डोया.
ग्रंथोत्सव 2023 चे उद्घाटन आज संपन्न होत आहे. या कार्यक्रमास व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय लोकप्रतिनिधी व सन्माननीय अधिकारी वर्ग, तसेच प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी व ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्ते, सेवक आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे वाचक, या सर्व मान्यवरांचे मी चंद्रशेखर ठाकूर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी म्हणून मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, राष्ट्रपिता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज अशा अनेक थोर महापुरुषांचे चरित्र ग्रंथालयामार्फत जनतेपर्यंत पोहोचवले जाते. या मौल्यवान ग्रंथांचा ठेवा पुढील पिढीसाठी जतन व संवर्धन करण्याचे काम राज्यातील ग्रंथालयांकडून अविरत होत असते. महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम 1967 ची अंमलबजावणी करण्याकरता ग्रंथालय संचालनालय या स्वतंत्र विभागाची स्थापना 2 मे 1968 रोजी करण्यात आली. उच्च व तंत्र शिक्षण विभाग त्यांच्या आधिपत्याखाली संचालनालयाचे काम चालत असते. राज्यातील 43 शासकीय व 12,149 शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांकडून संपन्न व दर्जेदार वाचन साहित्याचे व सेवेद्वारे सुजाण सुसंस्कृत नागरिक घडवण्याचे काम केले जाते. नागरिकांमध्ये वाचनाविषयी जनजागृती निर्माण करून वाचन संस्कृती वृद्धिंगत व्हावी व प्रचार प्रसार व्हावा व ग्रंथालय चळवळ वृद्धिंगत व्हावी, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे, स्थानिक साहित्यिक, कलावंत, प्रकाशक, ग्रंथ विक्रेते यांना हक्काचे व्यासपीठ मिळावे या उदात्त हेतूने या ग्रंथोत्सव 2023चे आयोजन करण्यात आलेले आहे. या ग्रंथोत्सवात कथाकथन, बालकवी संमेलन, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, परिसंवाद, बहुभाषिक कवी संमेलन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अशा विविध कार्यक्रमांचा समावेश करण्यात आलेला आहे. या ग्रंथोत्सवाच्या माध्यमातून निश्चितच ज्ञानार्जनाचा हेतू सफल होईल अशी आशा बाळगतो आणि पुनश्च आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आणि माझे प्रास्ताविक थांबवतो. जय.
नियोजन आणि सहयोग प्रशासनातर्फे जे गरजेचे आहे ते सगळे प्रशासनातर्फे करण्यात येणार आहे आणि त्याच्याच सुरुवात म्हणून एक ग्रंथोत्सव सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण आज मला वाटतंय की संध्याकाळच्या वेळी माननीय पोलीस अधीक्षक यांच्यासुद्धा एक कार्यशाळा त्याची सुद्धा घेण्यात आलेली आहे. ती पण एक खूप चांगली कार्यशाळा राहणार आहे. माझे आव्हान राहील सगळ्यांना की मोठ्या प्रमाणात मुलांनी, विद्यार्थ्यांनी येऊन त्याच्याकडनं मार्गदर्शन घ्यावा, जेणेकरून तुम्हाला पण पुढच्या जीवनात कशा प्रकारे कुठले स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर जे तुमचे जीवनाचे उद्देश असो त्याच्या पालनपोषण करावं, कसं करावे, त्याच्यासाठी कशा प्रकारे तयारी करावी, त्याच्यामध्ये खूप चांगली संधी आणि खूप चांगली माहिती तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर आज खूप चांगला कार्यक्रम केला. इतर मान्यवरही उपस्थित आहेत, त्याचाही.
अध्यक्षा माननीय श्रीमती दिवरे मॅडम, मंचावर उपस्थित माझे सहकारी शुभम गुप्ताजी, उपस्थित ज्येष्ठ साहित्यकार, उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व ग्रंथप्रेमी मुलं, इतर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना कालच आपण मराठी भाषा दिवस साजरा केला, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आता नुकताच 2 दिवसाचा आपण धुळे ग्रंथोत्सव, धुळे ग्रंथालयाचं जे आपली एक चांगली वस्तू आपल्या जिल्ह्यात आहे या ठिकाणी घेत आहोत. मला एक प्रश्न आवर्जून या ठिकाणी विचारायचे सर्वांना की आपल्यापैकी किती जण दररोज पुस्तक किमान वाचतात, त्यांनी हात वर करावा. तर जास्तीत जास्त ज्येष्ठ मंडळी इथे जे बसलेली आहे ते दिसतात. त्याचा अर्थ हे आहे की जे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांना पूर्वीपासून पुस्तक वाचण्याची सवय आहे, पण जे इथे मुलं बसलेत त्यांनी काही हात वर केला नाही. याचा अर्थ हे आहे की ते आता पुस्तक वाचत नाही, तर जास्त वेळ कुठे घालतात, मोबाईलवर घालतात. आणि हे हळूहळू आपली आता अशी एक परंपरा आपल्याला असे निर्माण झालेली आहे. म्हणून पुस्तक वाचन काही लोक लिहिण्याची एक पद्धत होती, ते पण आता लुप्त होत चाललेली आहे. आपण पूर्ण वेळी मोबाईलवरच अडकून बसतो, पण हे कुठेतरी आपल्यासाठी, आपले आरोग्यासाठी, आपले चरित्रासाठी आणि आपले भावी पिढीसाठी कदाचित धोकादायक होऊ शकते. म्हणून हे आपलं कर्तव्य आहे, नागरिकांकडून मिळून कर्तव्य आहे की आपण आपले जे ग्रंथ आहे, आपली जी भाषा आहे, आपली जे रीडिंग म्हणजे वाचन लेखनची क्षमता जी होती त्याला कायमस्वरूपी विकसित करण्याची जबाबदारी आपली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण हे मोठ्या प्रमाणात हे प्रकारचे उत्सव घेतो. त्यानिमित्ताने ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सोबतच आपल्याला माहित असेल की महाराष्ट्र शासनाच्या आदेशान्वये आपण आणि माननीय पालकमंत्री महोदय सर, माननीय खासदार अध्यक्ष मॅडम आणि माननीय आमदार यांच्या सहकार्याने आपण 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवही आपल्या जिल्ह्यात साजरा करतोय. त्या महासंस्कृती महोत्सव जे आता धुळे पोलीस कवायत मैदानाला होत आहे, दररोज आपण सकाळी संध्याकाळी विविध कार्यक्रम घेतोय. त्याच्यामध्ये काही नृत्याचे कार्यक्रम आहेत, काही गायनचे कार्यक्रम आहेत, काही आपली अहिराणी बोली भाषेचे काही कार्यक्रम आहेत, असे आपले जे लोकल फोक आर्टिस्ट आहेत त्यांचे कार्यक्रम आहेत. तिथेही आपण एक पुस्तकांचा स्टॉल आणि हे लावलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करण्याचा उद्देश आहे की आपली जी आता लुप्त होत चाललेली जे परंपरा आहे, जे संस्कृती आहे, जे भाषा आहे, जे कला आहे, त्याला आपण संवर्धन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे संवर्धन मी एकटाच करू शकत नाही, इथे बसलेला कोणी एकटाच करू शकत नाही. ते जोपर्यंत सर्वजण आपण एकत्रित येऊन करत नाही तोपर्यंत काही होणार नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण वाचन लेखन जास्तीत जास्त कसं होणार याच्यावर आपण फोकस करूया. हे जे 2 दिवसाचे ग्रंथोत्सव आहे याच्या उद्देशी तो आणि या निमित्ताने भरपूर कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. आता याच्यानंतर कथा प्रबोधनचे कार्यक्रम आहेत, काही बाल महोत्सवी या ठिकाणी आहेत, उद्याही काही कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये परिसंवाद आहेत, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि शेवटी माननीय SP साहेब यांचा एक मार्गदर्शन शिबिर पण आपण ठेवलेलं आहे, जेणेकरून इथे जे बसलेले मुलं आहेत त्यांना MPSC, UPSC स्पर्धा परीक्षावर त्यांना एक मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने भेटणार.